नमस्कार मंडळी, मी आज आहे नांदेड जिल्ह्यातील माळेगाव यात्रा या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण आज जी मुलाखत घेणार आहोत, जसं बॉलिवूडमध्ये म्हणतात महानायक, अशाच एका जो मराठी लोकनाट्य साहित्य प्रकारातला जो प्रकार आहे तमाशा, या तमाशा क्षेत्रातील जे महानायक आहेत रघुवीरजी खेडकर यांची आपण या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत. सर, आपलं सर्वप्रथम स्वागत आहे.
धन्यवाद.
आता आपल्याला सर्वप्रथम तर हे विचारणार आहेत की माळेगाव आणि आपलं जे नातं आहे हे सांगण्याची काही गरज नाही राहिली, कारण आपण बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी या ठिकाणच्या रसिकांची आपल्या तमाशाच्या माध्यमातून करमणूक करतात. तर या वर्षीच्या यात्रेमध्ये आदल्या वर्षीच्या यात्रेमध्ये आपल्याला काय फरक जाणवतो का?
हो, मागच्या वर्षीची यात्रा दिवंगत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या दुःखद निधनामुळे लांबली होती आणि त्याचा परिणाम बहुतांशी कार्यक्रमांवर सगळ्यावरच झाला होता. परंतु यावर्षी तसं नाही. यावर्षी यात्रा चांगली भरलेली आहे आणि सर्व तमाशांना प्रतिसाद ज्या ज्या त्याच्या पद्धतीने चांगला मिळतो आहे.
तमाशा जो लोकनाट्य प्रकार आहे, या लोकनाट्य प्रकाराकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे बदलत चाललाय का?
हो, बदलत चालला आहे. कारण आमच्याकडं आता इकडं अजून प्रथा नाही, पण आमच्याकडं महिलाही कार्यक्रमाला येऊ लागल्यात, मुलं बाळं कार्यक्रमाला येऊ लागलेत आणि या मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत आणि कलेतही भरपूर सुधारणा. आता तुम्ही रंगमंच बघताय, डिजिटल रंगमंच आहे. हा रंगमंच मी माझ्या तमाशात प्रथमच आणलेला आहे आणि लोक ते पाहायला येतात. ॲट्रॅक्शन काय, कारण आता जुना रंगमंच लोकांनी खूप वर्ष पाहिला, जवळजवळ 80-90 वर्ष. परंतु डिजिटल रंगमंच, digital light, digital sound system, digital echo sound system हे लोकांना जरा अप्रूप झाल्यामुळं आम्ही सगळ्यात बदल केलेला आहे आणि आता एक आगळ्या वेगळ्या स्वरूपात कार्यक्रम सादर होतो आहे. आता तमाशाच्या स्टेजला रॅम्प नव्हता, समोर मी रॅम्प बनवलेला आहे. मुली नर्तकी नाचत नाचत पुढं जातात पब्लिकच्या पार पुढ्यात आणि तिथं आपलं नृत्य सादर करतात. कलावंत गाता गाता तिथं जातो आणि आपलं गायन सादर करतो. असा प्रकार या ठिकाणी केला म्हणजे लोकांना थोडासा आनंद निर्माण होतो.
लावणी हा जो महाराष्ट्रातला एक जिव्हाळ्याचा कला प्रकार आहे आणि लावणी पाहण्यासाठी बरीचशी गर्दी लोकांची या माळेगाव यात्रामध्ये होती. परंतु लावणीच्या नावाने सध्या जे महाराष्ट्रामध्ये चाललं आहे, जसं गौतमी पाटील असेल किंवा वेगवेगळ्या वेगवेगळे नर्तिका आहेत, याचा काही परिणाम आपल्या या एकंदरीत या कला प्रकारावर होतोय का?
डिस्को लावणी, डिस्को लावणी. होतो, होतो परिणाम निश्चितच होतो. त्याचं कारण असं आहे की तरुणाई सगळी तिकडं पळायला लागली. तरुणांना माहिती नाही नेमकं की लावणी कशी असावी.
जे आत्ताचे तरुण आहेत 17-18 वर्षाचे, त्या तरुण मुलांना अजून माहिती नाही, कारण ते तमाशाला आलेलेच नाही, शिक्षणात गुडलेले आहेत. आणि शिक्षणातून सुटल्यानंतर असे जे शो आहेत, म्हणजे आता तुम्ही नाव घेतलं तसं गौतमी पाटील, ती वाईट करते असं नाही, पण लाईव्ह करत नाही. लाईव्ह केला पाहिजे कार्यक्रम, गाणारा पाहिजे, वाजवणारे पाहिजेत, गाणारे एखादी गायिका हवी, वाद्य वाजवणारे असावे, ढोलकीवाले असावेत आणि त्याच्यानंतर लावणी सादर व्हावी. तर ती लावणी सादर झाली. डिस्कोचे गाणे लावायचे, डिस्को लावण्या लावायच्या आणि त्याच्यावर नृत्य करायचं, ते थोडं अश्लील असायचं, याला लावणी म्हणत नाही.
आता दुसरा याच्या अनुषंगाने असा प्रश्न आहे की ज्या पद्धतीचं कमर्शियलायझेशन झालेलं आहे या संपूर्ण नाट्यप्रकारामध्ये असेल किंवा आता जसं मी बोललो गौतमी पाटील असेल, आता माळेगावमध्ये ते बॉम्बे डान्स असेल, हे जे कला आहेत हे मनोरंजनापेक्षा ठिल्लरपणा जास्त आलेला आहे या कलेमध्ये. तर याला काहीतरी पर्याय म्हणून आपण या लोकनाट्य प्रकारामध्ये काहीतरी मनोरंजनासाठी काही बदल घडवलेले आहेत.
तुम्ही आज या, माझं टायटल आहे, ते टायटल पहा, त्याच्यातून मी समाज प्रबोधन करतो आणि त्यानंतर मनोरंजनाचा कार्यक्रम चालू करतो. त्यानंतर विनोद असतात, त्या विनोदातूनही आम्ही समाज प्रबोधन करतो आणि ते विनोद झाले की पुन्हा मनोरंजनाकडे कार्यक्रम वळतो. तर असं करत करत 3-4 तास आम्ही लोकांची सेवा करत असतो आणि त्या 3-4 तासात त्यांना जेवढं देता येईल किंवा असं केल्याने असं होतं तर मग असं करू नका, हे केलेले वाईट होतं तर हे करू नका, हे धडे आम्ही रंगमंचावर देत असतो.
तमाशा लोकनाट्य प्रकारामध्ये जे कलाकार काम करतात त्यांच्या बाबतीतची सामाजिक परिस्थिती आहे यामध्ये आत्ताच्या काळामध्ये किंवा आता जसं जसं लोक शिक्षण घेत आहेत किंवा हे जे सोशल मीडियाचं जग आले यामुळं एकंदरीत सामाजिक परिस्थितीमध्ये काय बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय का?
नाही झाला ना. आता कलावंत सुशिक्षित झालेले आहेत. पूर्वीचे कलावंत अडाणी होते, त्यामुळं त्यांना 18 विश्व दारिद्र्य भोगावं लागलं. परंतु आत्ताचे जे कलावंत निर्माण झालेले आहेत ते सुशिक्षित आहेत, शिकलेले आहेत आणि शिकलेले असल्यामुळे कसं वागायचं कसं नाही त्यांना चांगलं कळतं आहे आणि त्यामुळे त्यांच्या प्रापंचिक अडचणी वगैरे बऱ्यापैकी दूर झालेल्या आहेत. मुलांची शिक्षणं चालू आहेत, त्यांच्या मुलं पदवीधर होत आहेत. आता माझी एक मुलगी CA आणि एक मुलगी सिव्हिल इंजिनियर आहे. हेच मंगला बनसोडेची नात MD doctor आहे मुंबईला, ब्रीच कँडीला. म्हणजे खूप बदल झालेला आहे. पूर्वीसारखं दारिद्र्य राहिलेलं नाही.
सिनेमा असेल, मराठी सिनेमा असेल किंवा जे आपले एकांकिका स्पर्धा असतात किंवा जे प्रोफेशनल म्हटलं की तर नाटक जे सादरीकरण होतं त्याला शासनाचं एक विशिष्ट असं अनुदान मिळतं. तमाशाच्या बाबतीत अशी काही योजना सरकारने आणली आहे किंवा आपली अशी काही मागणी आपण किंवा पाठपुरावा केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये काही यश वगैरे मिळालेलं आहे का?
आदरणीय माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब यांनी तमाशा कलावंतांना 8 लाख रुपये अनुदान 2 वर्षानंतर देण्याचं जाहीर केलं आणि ते मिळाले. त्यानंतर आता पुन्हा आम्ही पाठपुरावा करतो आहोत की आम्हाला अनुदान मिळावं आणि महाराष्ट्र शासन या बाबतीत उत्साही आहे आम्हाला अनुदान देण्याबाबतीत, तर ती एक आनंदाची गोष्ट आहे.
जसं आता म्हटल्याप्रमाणेच मी याला जोडून एक प्रश्न असा विचारलं की एका विशिष्ट वयोमर्यादेपर्यंत आपण या स्टेजवर काम करू शकतो, बरोबर आहे. त्यानंतरचं जे जीवन आहे ती उपजीविका भागवण्यासाठी कलाकार हे काही शेती करू शकत नाही किंवा इतर काही कामधंदे करू शकत नाही. त्याकरिता शासनानं कुठं असं विशिष्ट पगार वगैरे चालू करावे अशी काही आपली मागणी आहे का आपल्या?
नाही, चालू आहे ना. 50 वर्षाच्या पुढं कलावंत असो अथवा कलावती असो, तिला 5,000 रुपये महिना पगार चालू झालेला आहे. तो माझ्या मागण्यानुसार, म्हणजे मी पहिल्या वेळेस ज्यावेळेस मागणी केली, मी आणि मधु कांबीकर म्हणून अभिनेत्री आहेत, आम्ही दोघांनी पहिली मागणी केली होती, त्यावेळेस 700 रुपयापासून हे मानधन चालू झालं, ते आता 5,000 रुपयापर्यंत आलेलं आहे. आता 5,000 रुपये महिना त्या अनुदान आम्हाला मिळतं आहे कलावंतांना.
आता ही जी कला आहे तमाशा, ही जोपासण्यासाठी किंवा या कलेला वाव मिळण्यासाठी समाज असेल, सरकार असेल, याकडून आपल्याला काय अपेक्षा आहेत जे केल्यानंतर ही कला वाढीस लागेल आणि टिकून राहील?
आता हे पहा, कीर्तनात बदल झालेला आहे, सिनेमात बदल झालेला आहे, नाटकात बदल झालेला आहे, त्याप्रमाणे तमाशातही बदल झालेला आहे आणि तो समाजाने स्वीकारला पाहिजे. स्वीकारणंच गरजेचं आहे, कारण तमाशा ही महाराष्ट्राची लोककला आहे. साता समुद्रापलीकडे जर गेलं तर महाराष्ट्राची लोककला काय त्यांना विचारलं तर ते सांगतात तमाशा, लावणी. मग महाराष्ट्रातील लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. घरात तर गावात तमाशा आला का घरातल्या महिलांनी सांगितलं पाहिजे त्यांच्या नवऱ्याला, तर जा 100 रुपयाचं तिकीट काढा, त्यांना मदत करा, कार्यक्रम पाहायला जा, 100 माणसं आले तर आपल्या गावात जगली पाहिजेत, असं महिलांनी उत्साही होऊन सांगितलं पाहिजे. महिलांनी तमाशाला जाऊ नका असं म्हणलं नाही पाहिजे, कारण तमाशा ही महाराष्ट्राची लोककला आहे. आणि महाराष्ट्र शासनाने आता बऱ्याच योजना काढलेल्या आहेत.
महोत्सव भरवत आहेत, पुरस्कार देत आहेत. अजून भरपूर योजना महाराष्ट्र शासन करणार आहे. वृद्ध कलावंतांसाठी राहण्याची सोय करणार आहे. परंतु अजून वृद्ध कलावंतांच्या मानधनात वाढ करणार आहेत. मध्यंतरी अजितदादा पवारांची माझी बैठक झाली. दादांनी मला सांगितलं की मी 10,000पर्यंत वाढवण्याचा प्रयत्न करतो. तर 10,000 झाले म्हणजे पुष्कळ झाली. त्याचं जेवणही होतं, त्याच्या गोळ्या औषधही होतात आणि त्याला ते महिनाभर पुरतात.
आता तमाशाच्या माध्यमातून काळानुसार समाजातल्या अनिष्ट प्रथेवर लोकप्रबोधन केलं जात होतं. आता सध्याच्या काळामध्ये काळानुरूप बदललेल्या ज्या प्रथा आहेत किंवा ज्या चुकीच्या गोष्टी आहेत यावर आपल्या या
वगनाट्याद्वारे.
वगनाट्याद्वारे काही प्रबोधन करण्याचा प्रयत्न होतो का?
हो हो, आमचा तोच प्रयत्न असतो. आमचे वगनाट्य तशाच पद्धतीचे असतात आणि आमच्यातला जो व्हिलन आहे, म्हणजे हिरो हिरोईन आणि व्हिलन, तो व्हिलन आहे तो शेवटी एक तर पोलिसांच्या ताब्यात जातो किंवा शेवटी तो म्हणजे मरतो. तर मरताना तो संदेश देतो, माझ्या हातून जे वाईट कृत्य घडलं तसं तुमच्या हातून घडू देऊ नका. कुणी करत असेल तर ते करायचं थांबवा आणि आपला महाराष्ट्र वाचवा, आपला समाज वाचवा, अशी विनंती करूनच तो शेवट करतो.
शेवटचा प्रश्न असेल की माळेगाव यात्रेमध्ये आपण खूप पूर्वीपासून येतात, आपल्याला या भागातील प्रत्येक व्यक्ती नावानिशी आणि चेहऱ्यानिशी ओळखतो.
हो.
आपण ज्या ठिकाणी थांबतो या ठिकाणी इथं काय सुविधा सध्या मिळतात आणि आणखी आपल्या काय अपेक्षा असणार आहेत, त्या काय सोयीसुविधा आपल्या कलाकारांना या ठिकाणी मिळायला पाहिजे?
आता इथं सुविधा तशा पाण्याची सुविधा इथल्या प्रशासनाने चांगली केलेली आहे. आमचं लायसन आम्हाला आणून देतात, सगळ्यांच्या रावटीला घरपोच करतात. या दोन सुविधा चांगल्या आहेत. पोलीस बंदोबस्तही चांगला आहे, त्याच्याबद्दलही आम्ही नाराज नाही. परंतु रसिकांना एक विनंती की कार्यक्रम नुसती गाणी नका पाहू, विनोद पहा, विनोदाकडे लक्ष द्या. आणि लोक जे इकडं गाणं चालू बंद झालं, विनोद चालू झाले आणि शेजारी जर गाणं चालू झालं तर लोक पळत सुटतात तिकडं. तसं करू नका. तुम्ही ज्या कार्यक्रमाला आला ना त्या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घ्या. तुमच्या 100 रुपयाचा मोबदला तुम्ही पदरात पाडून घ्या. आणि दुसरं, इथं जे आलेले आहेत फड, त्यांनी डीजे आणलेले आहेत. या डीजेवर बंदी येणं खूप गरजेचं आहे. कारण तरुण मुलं ते गेटवर येतात, डीजे पुढं नाचतात आणि तशीच निघून जातात. त्यामुळे तिकिटाची संख्या खूप घटायला लागलेली आहे. तिकीट खपत नाही, खूप कमी खपतं. तर ते डीजे संपूर्ण बंद झाले पाहिजेत आणि गेटवर कुठलीही स्त्री गल्ल्याच्या गाडीवर म्हणा किंवा गेटच्या गाडीवर नाचली नाही पाहिजे. ही मागणी माझी या माध्यमातून आज माळेगाव आणि जिल्हा परिषद आणि लोहा पंचायत समिती यांच्याकडे आहे.
तर हे होते रघुवीरजी खेडकर. ज्याप्रमाणे या मुलाखतीमध्ये त्यांनी जो काय विषय मांडलेला आहे तो विषय नक्कीच गंभीर आहे, कारण हे कलावंत आयुष्यभर हे कला जोपासत असतात आणि कुठेतरी त्यांना अपेक्षा असते की आपली कला पाहण्यासाठी लोकांनी तिकीट फाडले पाहिजेत. आणि जे विषय ह्यांनी आता मांडला की जो DJ आणि तिकीट काउंटर ज्या मुली नाचवल्या जातात त्यामुळे कुठेतरी यांच्या म्हणजे एकंदरीत कामावर किंवा जे काही इन्कम या यात्रेच्या माध्यमातून कला दाखवून यांना मिळत असतं त्याच्यावर परिणाम होत आहे. त्याबरोबरच रघुवीरजी खेडकर आणि माळेगावचं जसं मी सांगितलं की नातं खूप जुनं आहे आणि या यात्रेनं त्यांना आतापर्यंत चांगल्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे, प्रेम दिलेलं आहे, सांभाळलेलं आहे.
सांभाळलंय मला, सांभाळ.
तर त्यांनी जी आपल्याकडे जी मागणी केलेली आहे नक्कीच ती कुठेतरी आपण गांभीर्याने घेऊन यामध्ये बदल केला पाहिजेत आणि हा लोकनाट्य प्रकार जपला पाहिजेत आणि चांगल्या प्रमाणात प्रतिसाद देऊन शिस्तीत येऊन शिस्तीत पाहून कलाकारांचा सन्मान देखील या ठिकाणी झाला पाहिजे, एवढी माफक अपेक्षा ते आपल्याकडे करतात. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, माळेगाव यात्रा, नांदेड.